राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सव्वीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे साठ रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा एक हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी सरासरी नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार चारशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार आठशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे गुलटी गोल्टा पाचशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा तीनशे पन्नास ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे येथे सरासरी कांदा एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मानमाड येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा एक हजार तीनशे नऊ रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाजगी कांदा खरेदी केंद्रामध्ये लासलगाव येथे स्टॉक क्वालिटी कांदा एक हजार आठशे ते दोन हजार सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकले. लोडिंग क्वालिटी कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर विंचूर येथे सरासरी कांदा एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. चेन्नई येथे आज अठ्ठावन्न कांदा गाड्यांची आवक आली होती. चेन्नई येथे तारीख ही मिस्टेक झालेली आहे. आज एकवीस तारखेचे चेन्नईचे हे बाजारभाव आहेत. अठ्ठावन्न कांदा गाड्यांची आवक आज चेन्नई येथे आली होती. मीडियम कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.